आपण ऐकत आहात Feel My Love या कथेचा पुढचा भाग. पुढचा भाग सुरू करण्याआधी प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि आधीचे पार्ट ऐकले असल्याची खात्री करून घ्या. चला सुरुवात करतेय Feel My Love भाग 5. पूजा आता कॉलेजला जायचं म्हणून तिची पर्स वगैरे घेऊन बाहेर आली आणि तिच्याच मोबाईलवर पार्थचं अजूनही काहीतरी चाललंय पाहून ती त्याला म्हणाली, काय करतोयस तू कधीचा? आता तरी माझा फोन देणार आहेस का? थोडं थांब ना. थांब काय, मला लेट होतोय, लेक्चर मिस होईल माझ्या मुलांचं, त्यात तू सोडणारही नाहीयेस कॉलेजमध्ये. चल जरा इथपर्यंत चालत जाऊ. फोनमध्येच पाहत तो तिच्याही पुढे जात बोलला, का काय चाललंय तुझं दादा? मला कळेल का नीट? ती त्याचा वेग पकडत बोलली. सांगितलेलं ऐकत जा ग, म्हणत गेटच्या बाहेर येऊन तो थांबला. एवढ्यात ऑटोही आले. चल बस आता आतमध्ये. हे काय, तू ऑटो बुक केलीयस? मग मला येत नव्हती का करता? बसतेस का आता? तो तिच्या बडबडीला कंटाळून बोलला. तशी ती वैतागून ऑटोमध्ये बसली. आणि अगं जरा आतमध्ये सरतेस का, मलाही बसायचंय. का, तू येतोय का माझ्या कॉलेजमध्ये? पण कशाला? मी माझ्या ऑफिसमध्ये चाललोय, तुला सोडायचंय ना कॉलेजमध्ये. हे असं? मग मी एकटीही जाऊ शकत होते की, तुझी काय गरज आहे? ओ हा, काय रे, बाईक दिसली नाही तुझी, कुठे आहे तुझी बाईक? काय गडबड काय आहे नक्की दादा? बाईकला काय झालंय आता मला खरं खरं सांगणार आहेस का? काका तुम्ही आधी YCM कॉलेजला घ्या, तिथून पुढे मी सांगतो, तो ऑटोवाल्याला म्हणाला. मी काहीतरी विचारले दादा. एक काय कटकट आहे तुझी पूजा, माझ्या बाईकचाच ॲक्सिडेंट झालाय यार, कारण काल माझा मित्र माझी बाईक घेऊन गेलेला आणि तीच थोडी डॅमेज झाली आहे, सो दुरुस्तीला टाकली आहे, म्हणून नाहीये बाईक, कळलं? अरे मग एवढं चिडून का सांगतोयस? मग किती प्रश्न विचारत असतेस, सारखी कटकट चालू असते तुझी. कसं होणार आहे त्या नवऱ्याचं काय माहीत. माझ्या नवऱ्याचं म्हणशील तर माझा नवरा आणि मी पाहून घेऊ. आणि मुळातच प्रश्नांचा त्रास होत नसतो हा दादा, त्या प्रश्नांची उत्तरं नसली की त्रास होत असतो.
हो, तू हे सगळं खरंच सांगत असशील, पण तुला एकच सांगते, नाही म्हटलं ना तरीही आम्ही दोघीही इनडायरेक्टली तुझ्यावरच डिपेंडंट आहोत. आमच्यासाठी तुझं असणं काय आहे हे तू जरा लक्षात ठेव. काळजी घेत जा स्वतःची. उद्या तुला काही झालं तर आमच्या अवस्थेची कल्पनाही आम्हाला करवत नाहीये. आधीच बाबाही गेलेत सोडून, म्हणत ती अगदीच शांत होऊन बाहेर पाहू लागली. तिची बडबड विनाकारण नव्हतीच खरं तर. त्या पाठीमागे तिची आणि पर्यायाने आईची तिला वाटणारी काळजी स्पष्ट दिसत होती. त्याने तिचं बोलणं ऐकून डोक्याला हात लावला आणि त्याच्या लक्षात आलं काल त्याच्यासोबत काय घडलेलं. डोक्यात आलेली ती जीवघेणी कळ आठवून आताही त्याच्या शरीराचा कंप झाला. आपण असे अचानक कुठेही रस्त्यावर चक्कर येऊन कसे काय पडू शकतो? आणि असं पुन्हा झालं तर? आपल्याला काही झालं तर? आपल्या माघारी या दोघींची काळजी कोण घेणार? त्याचं आपोआपच बाहेर पाहणाऱ्या तिच्याकडे लक्ष गेलं आणि क्षणभर त्या दोघींच्या काळजीने त्याचं मन भरून आलं. तिच्या बोलण्यात लॉजिक आहे. मला काय झालं नसेलच, I know, पण एकदा चेक करायला हवं. ती नर्स बोलली होती की डॉक्टरशी बोला, एक दिवस जावं तर लागेल असं वाटतंय. या दोघींना लगेचच नको सांगायला, नाहीतर उगाचच टेन्शन घेतील. नाही, काही असणार नाहीच आहे, पण एकदा बघू डॉक्टरांना भेटून काय म्हणतात. पण आधी बाईक तर मिळायला हवी, नाहीतर तो भुर्दंड आहेच. आणि असा तिचा फोन तरी किती दिवस वापरणार आहे मी? म्हणजे आता तात्पुरत्या फोनचीही तजवीज करायला हवी. यार, हा काय नसता उद्योग होऊन बसलाय. तो सगळं मनाशीच बोलत होता. विचार करता करता त्याचं लक्ष पुन्हा पूजाकडे गेलं. ती अजूनही कसल्याशा विचारात हरवलेली असावी. न राहून त्याने तिच्या खांद्यावर थोपटलं तसं तिने त्याच्याकडे पाहिलं. काय? ती आताही वैतागून बोलली. सॉरी, इथून पुढे काळजी घेईन मी, खरंच. तो तिला अगदीच सिरियसली बोलत होता. म्हणजे बाईकचा ॲक्सिडेंट झाला आणि त्यावर तूच होतास ना? ती असं काही बोलली आणि त्याचा पारा पुन्हा चढला. अरे यार, तू काही डोकं खायलायस का ग माझं? तुझ्याशी बोलायला आलो ना ते चुकलं माझं, म्हणत तोही चिडतच तिच्यापासून थोडा दूर सरत बाहेर पाहू लागला. खरं मान्य करावं ना माणसाने दादा, म्हणजे आईला खोटं बोललायस तू. आता काही वाटतच नाही ना रे तुला तिच्याबद्दल? तिची पुन्हा बडबड सुरू झालेली पाहून कुठून तिच्या सोबत जायची दुर्बुद्धी झाली असं त्याला वाटू लागलेलं. तो तसाच डोक्याला हात लावून बसलेला. एक वेळ आई परवडली, पण ही पूजा, नो वे.
हाताची मूठ करत तो हलकेच डोक्यावर आपटत होता आणि तिचं कॉलेज यायची वाट पाहत होता. एक क्षणाला तिचं कॉलेज आलं आणि त्याला तिच्या कचाट्यातून सुटल्याचा फील आला. ती उतरली तसा तो तिला म्हणाला, बाय, आणि लेक्चर तिथे तुझ्या क्लासमधल्या मुलांनाच देत जा, मला नको देत जाऊ. ती मात्र एक रागाचा कटाक्ष त्याच्यावर टाकून निघून गेली. ती जाताच त्याने ऑटोवाल्याला ऑटो पोलीस स्टेशनमध्ये घ्यायला लावली. मोबाईल आणि बाईकच्या चोरीची कंप्लेंट जी करायची होती. मोबाईल नाही, निदान बाईक मिळणं तरी गरजेचंच होतं. इकडं तिघांचाही नाश्ता करून झाला होता आणि नलिनी किचनमधून तापाची गोळी घेऊन आल्या. कार्तिकी, ही घे गोळी, खा आणि आता जाऊन फक्त आराम करणार आहेस, कसलाही विचार करणार नाहीस, नलिनी म्हणाल्या. हो, पण मी ठरवलंय तोपर्यंत घरातल्या कामात लक्ष घालेन. मग आजपासूनच सुरू करते ना. आत्ता काहीच गरज नाहीये, आधी नीट बरी हो, कळतंय ना तुला? बरं हो. मी काय म्हणतो कार्तिकी बेटा, माझ्या मित्राची एक कंपनी आहे, तुझं झालंय फायनान्समध्ये MBA, तर मी बोलून बघतो ना त्यांच्याशी, चालेल तुला? हो डॅडी, चालेल. पण एवढंच आहे की तुला पुण्यात राहावं लागेल. मला नाही वाटत तुला इथून येऊन जाऊन जमेल. पण डॅडी, मम्मी, अहो मला काका काकूंकडे नाही राहायचंय, प्लीज. तेही तुम्हाला सोडून असं कसं जाऊ मी? ती एकदम नाराज होत म्हणाली. तुला नाही पाठवत आहे त्यांच्याकडे, ते कसे आहेत माहीत नाहीये का आम्हाला? नलिनी बोलल्या. का नलिनी, आपणही तिकडेच पुण्यात राहायला जाऊया. मी असा विचार करतोय, तिथं आहे ना आपलं घर, मग जाऊया तिथेच. तसंही इथं अश्विनची कमी जाणवत राहते, तिथेही तेच होणार, पण तेवढाच बदल होईल, डॅडी बोलले. त्यांच्या बोलण्यातून त्यांना वाटणारी सल तिला बरोबर जाणवली. हो मग जाऊया, मला चालेल, तुमच्यासोबत असेल तर मी कुठंही यायला तयार आहे. तिचे बोलताना पुन्हा डोळे पाणावले, कारण कितीही नाही म्हटलं तरी त्यांच्या बोलण्यातून अश्विनचा उल्लेख झाला की कुठंतरी तिलाच गिल्ट वाटायचं. मग मी घेतो बोलून आजच, आणि नलिनी तू ते उद्याच घरातलं सामान आवरायला घे, बघतो मी शिफ्टिंगचं. हो. नलिनी ही डोळ्यात आलेलं पाणी कोणासमोर दिसू नये म्हणून पटकन किचनमध्ये निघून गेल्या. पण त्यांनी डोळ्यांना लावलेला पदर कार्तिकीला दिसलाच. आणि झाल्या गेल्या गोष्टीतून कितीही बाहेर पडायचा विचार मनातच करणारी कार्तिकी पुन्हा पुन्हा तिथंच येऊन थांबायची.
आता काही तिकडं लोणावळ्याला फिरकायचं नाही असं त्याने मनोमन ठरवलेलं. एक नवीन फोन मात्र त्याने लगेचच इन्स्टॉलमेंटवरती घेतला आणि बाईक ती मात्र मिळायची वाट तो खूप वेड्यासारखी पाहत होता. पण एकदा गेलेली वस्तू आणि माणसं आयुष्यात पुन्हा परततात का? हा एक गोड गैरसमजच होता. घरातल्यांना बाईक पूर्ण खराब झाल्याचं सांगून पार्थने ठेवलेलं. काही ऑप्शन नव्हता आणि आता त्याने खरं तर नवीन बाईकही पाहायला सुरुवात केली होती. यातच आणखीन एक 15 दिवस उलटले. बाईक मिळण्याची चिन्ह दिसत नाहीत म्हणताना त्याने एक बाईक बुक करून ठेवली होती, जी पाडव्याच्या मुहूर्तावर घरी आणायची होती. आज पाडवा म्हणून शोरूममधून बाईक आणायला तो शोरूममध्ये निघाला होता. कार्तिकीही नेमकीच त्या शोरूममध्ये आली होती तिच्यासाठी स्कूटी चूज करायला. तो यायच्या काहीच सेकंद आधी ती पोहोचली होती. आतमध्ये आली आणि स्कूटी पाहायला जस्ट सुरुवात केली होती. एक सेल्स गर्ल तिला स्कूटीचे फीचर समजावत होती. बोलता बोलता तिचं काचेतून बाहेर लक्ष गेलं तर पार्थ शोरूममध्येच येताना तिला दिसला. तिनं त्याला क्षणभरात ओळखलं. ती पटकन पाठमोरी वळली. हा तर त्याच दिवशीचा मुलगा आहे, इथं काय करतोय? का आजही हा माझा पाठलाग करत इथं आलाय? हा विचार मनात येताच तिला त्याचा राग येऊ लागलेला. सॉरी, मला नाही घ्यायची स्कूटी, thank you म्हणत कार्तिकी तिथून निघू लागली. तिने तिचा वेग वाढवला. अहो पण काय झालं मॅम, माझं काही चुकलं का? ती सेल्स गर्ल कार्तिकीच्या मागे जात थोडं तिला मोठ्याने आवाज देत बोलली आणि तिथं असणाऱ्या सर्वांचंच लक्ष कार्तिकीकडे गेलं. अर्थात पार्थही त्यात होताच. त्याचंही लक्ष तिच्याकडे गेलं आणि तिला तिथं पाहून त्याच्या हृदयाचा ठोका पुन्हा पहिल्यासारखाच चुकल्या वाचून राहिला नाही आणि तो तिला स्तब्धपणे एकटक पाहत राहिला. कारण ती समोर आली की त्याला आजूबाजूचं सगळं थांबलंय असंच काहीसं फील व्हायचं. पण ती मात्र त्याला अतिशय रागाने डोळे मोठे करून पाहतच तिथून बाहेर पडली. त्याला काही कळलंच नव्हतं की तिनं त्याला असं एक्सप्रेशन का दिलेलं. काय झालं देविका? सेल्स टीमचा मेन एक्झिक्युटिव्ह तिला विचारू लागला. माहीत नाही सर, मी त्यांना माहिती देत होते. त्या अचानक बोलल्या मला स्कूटी नाही घ्यायची आणि निघून गेल्या. Oh, let her go then. जा दुसरं कस्टमर अटेंड कर. Yes sir. Yes mister Parth, तुमच्या बाईकची आज डिलिव्हरी आहे ना? Come this way म्हणत ती पार्थला अटेंड करू लागली. पार्थ बिचारा मात्र कार्तिकीच्या अशा एक्सप्रेशनचा अर्थ लावण्यात गोंधळून गेला होता, पण उत्तर मात्र मिळत नव्हतं.
नवी कोरी बाईक घराबाहेर येऊन थांबताच पार्थने आईला आणि पूजाला आवाज दिला. आई, पूजा, आपली बाईक आलीये, येताय ना बाहेर? हो आलो, आईने आतून आवाज देत सांगितलं. पूजा, ताट घेऊन पुढे हो, मीही आलेच. आई पूजेचं ताट पूजाकडे देत देव्हाऱ्यातील देवांसमोर साखर ठेवायला निघून गेली होती. बघू कोणती घेतलीस बाईक? अरे वा, मस्त आहे, पूजा बाहेर येतच म्हणाली. हो, मग चॉईस कोणाची आहे? तर कॉलरवर करत म्हणाला. अरे वा, मग भारीच झालं, म्हणजे आता मीही बाईक शिकणार, पूजा म्हणाली. काय? नाही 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 नाही, असले लाड काही चालणार नाहीयेत. हा का? मित्रांना दिलेली चालती वाटतं. हो, कारण तेही मला त्यांच्या गोष्टी देत असतात, तुझ्यासारखं नाही फक्त दुसऱ्यांचंच वापरायचं. अरे काय लावले तुम्ही दोघांनीही? आज सणसूद काही आहे की नाही? वर्षाचा पहिला दिवस तरी एकमेकांसोबत न भांडता घालवा जरा, आई बाहेर येत म्हणाली. याला समजाव ना मग जरा, पूजा म्हणाली. हिलाच सांग, माझी कोणतीही नवीन गोष्ट घरात आली की हिचा डोळा आहेच. तो तिरकस तिला पाहत म्हणाला तसं तिने त्याला वाकडं दाखवलं. अरे आता मला पूजा करू द्या, थोडं शांत राहा बरं, म्हणत आईने पूजाच्या हातातील पूजेचं ताट घेतलं आणि बाईकची पूजा करू लागली. आईची पुढे पूजा चाललेली आणि पाठीमागे दोघांची मस्ती सुरू झाली होती. गप्प बसणार आहात का आता? आईने पाहताच खडसावलं. दोघं पण गप्प बसले, पण दोघांचंही एकमेकांना तोंड वेडावणं चालूच होतं. आज ऑफिसला जाताना रुमाल शोधायला ड्रॉवर उघडत असताना त्याने आईला आवाज दिला, आई, माझा रुमाल कुठे आहे? तोच ड्रॉवरमध्ये कार्तिकीचं ते इयरिंग त्याला पुन्हा दिसलं. न राहून त्याने ते हातात घेतलं आणि त्यावर अलगद अंगठा फिरवला. फक्त त्याला स्पर्शताच त्याच्या मनात काहीतरी झालं आणि काल बाईक आणायला गेल्यावर शोरूममध्ये दिसलेली ती त्याला आठवली. मराठी वर्षाचा पहिला दिवस आणि तिचं असं दिसणं त्याला मात्र शुभसंकेत असल्यासारखंच वाटलेलं आणि आठवून गालात गोड स्माईल आलेली. पण तिचं त्याला तिथं असं रागात पाहून जाणं ते काही केल्या त्याला समजतच नव्हतं. असो, जशी मला ती आवडते काहीही कारण नसताना तसाच तिला मीही आवडत नसेल कदाचित, पण तो तिचा प्रश्न आहे. ती प्रेम करत नाही म्हणून मला तिचा द्वेष नाही आहे ना करता येत.
ती समोर आली की काहीतरी वेगळंच होतंय मनात, काहीतरी वेगळंच. वेड्या मनाला चाहूल लागते तिच्या फक्त एका दिसण्याने, उजळतील स्वप्न सारी तिच्या केवळ आयुष्यात येण्याने. मनात कविता पुन्हा तयार होऊ लागलेली अन श्वासात जडपणा आलेला. काय हवंय रे, सगळं तर जागेवर ठेवत असते. हा काय रुमाल? आई आली आणि बेडवरच घडी घालून ठेवलेल्या रुमालाकडे तिनं बोट केलं. तसं त्याने ते इयरिंग आत्ताही झटक्यात हाताची मूठ करत मागे लपवलं. ओ, इथं ठेवलेलास होय, माझं लक्षच नव्हतं, त्यामुळे दिसला नसेल. तो कोंडलेला श्वास मोकळा करत बोलला. जिथं ठेवलाय तिथं सोडून दुसरीकडे कुठेही शोधल्यावर कसा मिळेल? आणि लवकर खाली ये, नाश्ता झालाय, म्हणत आई खाली निघून गेली. आई जाताच पुन्हा ते इयरिंग त्याने काढून प्रेमाने पाहिलं. त्याकडे एकटक पाहत मनातच बोलू लागला. काही माणसांच्यात खरंच एक वेगळी जादू असते, चुंबकासारखे खेचत राहतात. मला ती त्या दिवशी तशी बोलली तरीही तिचा राग नाही आला हे विशेषच आहे. का आवडते ती मला इतकी? का आहे ती इतकी गोड की मी तिला पाहताच बेभान होतोय? हे काय होतंय मला? तिचा विचार करणं सुरू झालं की मी स्वतःला थांबवूच शकत नाही. हेच का प्रेम आहे? कारण फक्त आकर्षण नसतं तर ते मैत्रीला नकार देताच गळून पडायला हवं होतं. तिचा राग यायला हवा होता, पण छे, मला तिचा रागच येत नाहीये. पार्थ, पार्थ येतोयस का खाली? आईचा खालून आवाज येऊ लागलेला आणि तेव्हा कुठं त्याला आपल्याला ऑफिसला जायला लेट होतोय याची जाणीव झाली. हो आलो म्हणत त्याने पटकन ते इयरिंग लपवलं आणि कपाट बंद करून खाली जायला धावला. चल चल लवकर वाढ, उशीर होतोय, डायनिंग टेबलवर येत पार्थ म्हणाला. आता उशीर होणारच नाही याला. स्वतःवरती किती वेळ टाइमपास केला तरी चाललं, पूजा बोलली. तुला काय करायचंय, तुझं तू बघ ना, तो तिच्या डोक्यात मारत म्हणाला. तू डोक्यात नको मारूस हा, आणि मग तू माझं डोकं नको खाऊस, पार्थ म्हणाला. मलाही काही गरज नाहीये तुझं डोकं खायची, पूजा म्हणाली. गरज नाही कोणाला सांगतेस, आणि तरीही खात असतेसच की. सतत तिरकस बोलणं जरा सरळ बोलायला शिक. अरे काय सतत भांडत असताय तुम्ही दोघं, मी नसल्यावर काय कराल रे तुम्ही दोघंही? आई मध्येच नाश्ता घेऊन आली आणि दोघांना देत बोलली तसे ते दोघंही शांत झाले. आई असं का बोलतेस, तुला काही होणार नाहीये, अजून खूप वर्ष जगायचंय तुला, पार्थ बोलला. अरे माझ्या माघारी एकमेकांना सांभाळून घ्याल का असं म्हणते मी.
माझ्यासमोर इतके भांडताय, मला तर ना काळजी वाटते कधी कधी. अगं हे असंच असतं आमचं, थोडंच खरंखुरं भांडत आहोत आम्ही, पार्थ म्हणाला. हो, आणि आम्ही तुला काहीही होऊ देणारही नाहीये, पूजा म्हणाली. झालं बाबा एकदाचं दोघांचं एकमत. पण आता आणखी किती दिवस थांबायचं पार्थ? हां, म्हणजे काय म्हणायचंय तुला आई? आता तर लवकर घरी येत असतो आणि लेट होणार असेल तरीही सांगतोय की मी. मी ते नाही म्हणत आहे, मी म्हणते की आता बघूया ना तुझ्यासाठी मुलगी. तुम्ही दोघंही जॉबला जाता, मला एकटीला बोर होतं रे घरात. बोर होतं म्हणून मुलगी पाहायची काय आई? पार्थ म्हणाला. आणि तीही जॉबला जाणारी असेल तर काय करणार आहेस आई? पूजा म्हणाली. तर मग सांगेन ना पार्थला, आता एखादं बाळ होऊन जाऊ दे. ओ my God, म्हणजे चांगलंच मोठं प्लॅनिंग केलेस की तू, म्हणत पूजा मोठ्याने हसू लागली. काय ए आई, वेड लागलंय का तुला? पार्थ म्हणाला. हो मग काय. ए पार्थ, मुलगी तरी बघूया ठरेपर्यंत, आणि लग्न होईपर्यंत वेळ तरी जाईलच ना रे. नाही नाही आई, ऐक ना, एवढं वर्ष थांब फक्त, प्लीज, माझ्यासाठी. मग तुला हवं ते कर, मग तर झालं. जाऊ दे, काही बोलून उपयोग नाहीये या पार्थला. ती कोण तुझी कार्तिकी, तिचा तरी पत्ता मिळाला असेल तर दे, मी जाऊन बोलते तिच्या आई वडिलांशी, मग तर करशील ना लग्न, आई म्हणाली. ही कोण आहे आता? का ती इयरिंगवाली तर नाही ना? म्हणजे आई याने तुला सगळं सांगितलं? पूजाने विचारलं. कोणीही नाहीये आई, तू हिच्यासमोर असलं काही बोलत जाऊ नको बरं, आणि तिचा विषय बंद, पुन्हा नाही बोलायचं हा काही. मी जातोय आता ऑफिसला, म्हणत तो उठून निघालाही. पार्थ, पार्थ, अरे काय झालं काय, मला सांग तरी, आई विचारत होती, पण तो काही थांबलाच नाही. काही झालं नाहीये, तिचा विषय बंद म्हणजे बंद, एकदा सांगितलं ना, म्हणत तो बाहेर पडला सुद्धा होता. म्हणजे तीच आहे तर, अच्छा, म्हणून लग्नाला नाही बोलतोय तर हा. कोण आहे ग आई ही? पूजाने विचारलं. अगं मलाही माहीत नाहीये, मी फक्त तिला एकदा मंदिरात पाहिलंय. ओ म्हणजे असं आहे होय, चला बरं झालं, आता त्याला छळायला एक विषय मिळाला तर. चल मीही निघते आई कॉलेजला, म्हणत पूजा तिची पर्स घेऊन उठली. पार्थ आज नेहमीसारखा ऑफिसला पोहोचला होता. बाईक पार्क केली आणि धावतच लिफ्टजवळ आला आणि बंद होणाऱ्या लिफ्टचं बटन भरकन दाबलं. तशी ती लिफ्ट ओपन झाली.
आतमध्ये लक्ष गेलं तर आत 2-3 लोक होते आणि त्यांच्यासोबत अपेक्षित नसलेली व्यक्तीही आत लिफ्टमध्ये हजर होती. तो तिला पाहून क्षणभर स्तब्धच झाला. हो, ती कार्तिकी होती. कार्तिकीने मात्र त्याला पाहताच ओळख नसल्याचं दाखवलं आणि भलतीकडे पाहू लागले. बहुधा त्याला तिथं पाहून ती तितकी खुश नव्हती. नेहमीसारखा तो आताही किती वेळाचा स्तब्धच झालेला. आत लिफ्टमध्ये जावं लागेल हेही विसरला होता. एवढ्यात लिफ्टचं दार पुन्हा लागण्याआत एका व्यक्तीने त्याला लिफ्टमध्ये जवळजवळ ओढलंच. अरे ये ना बाबा आत, मॅड आहेस का? सॉरी सॉरी, तो म्हणाला आणि कार्तिकीचं लिफ्टमध्ये असण्याने तिथले वातावरण त्याला उगाचच गरम होत असल्याचा भास झाला. श्वास तर घ्यायचाही क्षणभर तो विसरलेलाच. हृदयाची धडधड इतकी जोरात वाढली होती की ते बाहेर येतंय की काय असंच त्याला वाटू लागलेलं. ती इथं आज पहिल्यांदा दिसत होती. कोणत्या फ्लोअरवर जाणार असावी त्याला प्रश्न पडलेला, ज्याचं उत्तर अर्थात काहीच क्षणांनी मिळणार होतं. त्यात ती अगदीच त्याच्याच मागे होती. 4-5 माणसं कशी तरी बसणाऱ्या लिफ्टमध्ये तिचा फ्लोअर आला तरी त्यालाच आधी बाहेर जावं लागलं असतं. सेकंड फ्लोअर येतानाही अगदीच खूप वेळ गेल्यासारखा वाटला, पण सेकंड फ्लोअरला आला म्हणून तो बाहेर गेला आणि ती जाईल असं वाटत असताना बाकीचे सगळे सेकंड फ्लोअरला उतरले. तो हृदयाची वाढलेली धडधड सावरत पुन्हा लिफ्टमध्ये आला. आता पाय लटपटू लागतात की काय असंच क्षणभर त्याला वाटलं. आता तर ते दोघंच त्या लिफ्टमध्ये होते. नेहमीचाच फिफ्थ फ्लोअर यायलाही खूप वेळ लागतोय असं काही त्याला वाटत होतं. त्याच्या गालात आपोआपच स्माईल आलेली. आता या क्षणाला लिफ्ट बंद होऊ नये म्हणजे मिळवली असा विचार त्याच्या मनात आल्याशिवाय काही राहिलाच नाही. आणि अखेर फिफ्थ फ्लोअरला लिफ्ट थांबली तशी ती त्याच्याही आधी तिथून भरभर निघून गेली. तो पाहतच होता तर ती मात्र त्याच्या ऑफिसमध्ये शिरलेली आणि हे त्याला अगदीच अविश्वसनीय वाटत होतं. आजचा भाग इथं संपलेला आहे. फायनली जिला पार्थ शोधत होता इतक्या दिवसापासून ती स्वतःहून त्याच्या ऑफिसमध्ये जॉब करण्यासाठी आली आहे. आता त्या दोघात काहीतरी होणार आहे की अजून त्यांचे वाद असेच चालू राहतील, बघूया काय होतंय. त्यासाठी ऐकत राहावी लागेल Feel My Love. कथा आवडत असेल तर प्लीज लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअरसुद्धा करा. Thank you so much.